नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण आज दिनांक 11 ऑक्टोबरच्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीच्या आहेत अपडेट, त्या आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिली अत्यंत महत्त्वाची अपडेट म्हणजे पाहू शकता, आज आदरणीय तुकाराम बाबा हे मुंबई या ठिकाणी उद्योगमंत्री उदयजी सामंत यांची भेट घेणार आहेत. त्यांची जी ठरलेली भेट होती, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांची भेट झाली नव्हती. पाहू शकता, या अगोदर देण्याची भेट ठरली होती ती अद्यापही झालेली नाही आहे. तर या संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर 12 तारखेचं जे आंदोलन आहे हे अत्यंत महत्त्वाचं मोठं आंदोलन आहे. पाहू शकता ठाणे या ठिकाणी एक्झॅक्टली कुठे होणार आहे, त्याचबरोबर त्याचं नियोजन कसं आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये ज्या आपल्याकडे अपडेट आलेले आहेत त्यासुद्धा आपण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये याबद्दलची चर्चा करणार आहोत, याबद्दलची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे विद्यावेतन आहे मार्च महिन्याचं अगोदरचं असेल किंवा त्याच्यानंतरचं असेल तर ही कार्यवाही कशा पद्धतीने केली जात आहे, अद्यापही कोणकोणत्या महिन्याचं विद्यावेतन बाकी आहे, टॅब कोणकोणत्या महिन्याच्या ओपन आहेत याचीसुद्धा विस्तारित चर्चा आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण करणार आहोत. तर याच कारणामुळे हा व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही जायचं नाही आहे. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहूयात आपण डिटेलमध्ये. सगळ्यात पहिली जी महत्त्वाची अपडेट आपण बोललो होतो, आदरणीय तुकाराम बाबा हे आज मुंबईमध्ये असणार आहेत. पाहू शकता याच्यामध्ये ते आपले जे उदयजी सामंत आहेत उद्योगमंत्री यांची भेट घेऊन त्यांची जी ठरलेली जी बैठक होती, पाहू शकता या अगोदर त्यांनी ऑगस्टमध्ये जे आमरण उपोषण जे आहे सांगली या ठिकाणी केलं होतं, त्यावेळेला उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी उपोषण सोडण्यास सांगून त्यांची जी भेट आहे 15 दिवसामध्ये ठरवली होती. मात्र त्यानंतर ती भेट झालेली नाही आहे. पाहू शकता 2 तारखा आल्या होत्या आणि दोन्ही तारखांना जे आपले आदरणीय तुकाराम बाबा आहेत त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये जाऊन भेटीसाठी गेले होते. पहिल्या वेळी मुंबईमधील जो जास्त पाऊस होता त्यामुळे आणि दुसऱ्यानंतर पाहू शकता तारीख भेटलेली ती सुद्धा पूर्ण पुढे ढकलण्यात आली होती. अतिवृष्टी झाली होती विदर्भ आणि मराठवाडा. त्याच्यानंतर ना आदरणीय तुकाराम बाबा मंत्रालयामध्ये भेटले, मात्र पाहू शकता एकनाथ शिंदे साहेबांची भेट त्या ठिकाणी झाली नव्हती. त्यांची भेट जी आहे त्यामध्ये झाली होती तेव्हा रोजगार जो मेळावा आहे आयोजित करण्यासंदर्भात सांगितलं होतं. मात्र याबाबत पुढची काही प्रोसेस जी आहे काही अपडेट्स प्रोग्रेस झालेली नाही आहे. त्यामुळे पाहू शकता पुन्हा एकदा त्यांची भेट होऊ शकते. त्याचबरोबर आदरणीय तुकाराम बाबा 12 तारखेला होणारं जे आमरण उपोषण आहे ठाणे या ठिकाणी पाहू शकता यामध्ये लाडक्या बहिणी ज्या आहेत युवा कार्य प्रशिक्षणार्थी अंतर्गत रुजू या सगळ्या नेतृत्व करणार आहेत. या युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं जे आंदोलन आहे 12 तारखेचं, या आंदोलनाचं नेतृत्व त्यांच्यामार्फत होणार आहे. तर या ठिकाणी त्यांचा पाठिंबा जो आहे आदरणीय तुकाराम बाबांचा हा सुद्धा दर्शवला जाणार आहे. त्या ठिकाणी ते उपस्थित राहणार आहेत आणि त्यांची भूमिका सुद्धा मांडणार आहेत. त्या ठिकाणी पाहू शकता सगळे युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना ज्या आहेत यांचं नेतृत्व, एकत्रित नेतृत्व त्या ठिकाणी असणार आहे. आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी असणार आहेत. आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा तिथे असतील आणि त्यांच्यामार्फत त्यांची एकत्रित भूमिका त्या ठिकाणी मांडली जाईल. आणि त्याचबरोबर हे जे आंदोलन आहे पाहू शकता संविधान चौक ठाणे या ठिकाणी, चौक नाका जो ठाणे या ठिकाणी हे आंदोलन होणार आहे. सगळे युवा कार्य प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या आमरण उपोषणाला त्यांचा पाठिंबा देणार आहेत. आणि आमरण उपोषण पाहू शकता जेवढ्या दिवस जोपर्यंत शासनाकडून किंवा एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडून कोणत्याही पद्धतीचा चांगला प्रतिसाद येत नाहीये तोपर्यंत हे आंदोलन उपोषण सुरू राहणार आहे. आणि त्यानंतर दिवाळीपर्यंत कोणताही जर प्रतिसाद मिळाला नाही तर काळी दिवाळी जी आहे हे त्याच ठिकाणी साजरी केली जाणार आहे. ठाणे या ठिकाणी जे सगळे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत यांची संघटना त्या ठिकाणी उपस्थित राहून त्यांची काळी दिवाळी म्हणून ते साजरी केली जाणार आहे त्याच ठिकाणी, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर या अंतर्गत 12 तारखेचं म्हणजे पाहू शकता उद्याच हे युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं अत्यंत महत्त्वाचं जे आंदोलन आहे, संपूर्ण राज्यभरातून युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अत्यंत महत्त्वाचं आहे, ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांना शक्य होईल त्यांनी सगळ्यांनी तिथे मोठ्या संख्येने उपस्थित राहणं आवश्यक आहे. तर या पद्धतीने एक एकत्रित एक सगळ्यात मोठं आत्तापर्यंतचं सगळ्यात जास्त जबरदस्त असं आंदोलन त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन जे आहे उपोषण हे घेतलं जाणार आहे. एकदम म्हणजे यामध्ये याची परवानगी जी आहे याच्यामध्ये ती सुद्धा प्राप्त झालेली आहे. तर त्या ठिकाणी पाहू शकता जे प्रशिक्षणार्थी शक्य होतील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आता पाहिलं, आता मी युवा कार्य प्रशिक्षणार्थी रुजू आहे त्यांचा विद्यावेतनाचा काय प्रश्न लागला आहे, तर विद्यावेतनाचा प्रश्न आयुक्त कार्यालयाअंतर्गत चांगल्या पद्धतीने मार्गी लावला जात आहे. पाहू शकता मार्च महिन्याच्या अगोदरचं पगारासंदर्भात जी अपडेट होती त्यांना दाखला द्यायचा होता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये चेक केलं होतं की काय काय दाखला तुम्हाला देणं आवश्यक आहे, कशा पद्धतीने तुम्हाला प्रोग्रेस करायची आहे. दाखल्यामध्ये एक झेरॉक्स प्रिंट काढायची आहे पाहू शकता दाखल्याची, आणि त्याच्यावर आपल्या आस्थापनाची सही शिक्का घेऊन जिल्हा रोजगार कार्यालयाकडे सबमिट करायचं आहे. आणि हे फक्त कोणत्या विद्यावेतनासंदर्भात आहे तर मार्च महिन्याच्या अगोदरचं विद्यावेतन ज्यांचं बाकी आहे त्यांच्यासाठी आहे. त्यांचे टॅब ओपन आहे आणि ते अपलोड केलं जाऊ शकतं, मात्र त्याची परवानगी जिल्हा रोजगार कार्यालयाकडून घेणं आवश्यक आहे. ते रीतसर प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. आता त्याच्यानंतरचं विद्यावेतन तर पाहिलं तर जवळजवळ सगळ्या प्रशिक्षणार्थी जे रुजू झाले होते मे महिन्यापासून असेल त्यांचं ऑगस्ट महिन्यापर्यंतचं विद्यावेतन जमा झालेलं आहे. सप्टेंबर महिन्याची टॅब ओपन होती आणि त्यांनी पाहू शकता काही प्रशिक्षणार्थी असं म्हणत आहेत की टॅब ओपन नाही आहे, मात्र टॅब ओपन होती आणि टॅब ओपन करून त्याच्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतनसुद्धा काही आस्थापनांनी अपलोड केलेलं आहे, झालेलं आहे. आता जर टॅब बंद झाली असेल तर तुमची जबाबदारी आहे ते या अगोदर त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये तुम्ही तुमचं विद्यावेतन जे आहे हे अपलोड करणं आवश्यक आहे. कारण पाहू शकता पहिल्या 10 दिवसामध्ये नवीन जो महिना आहे ऑक्टोबर महिना सध्या चालू आहे, तर सप्टेंबर महिना पहिल्या 10 दिवसामध्ये तुमचं विद्यावेतनाची हजेरी पत्रक अपलोड होणं हे आवश्यक असतं. तर ही तुमची जबाबदारी होती, पाहू शकता आस्थापनाची जबाबदारी किंवा प्रशिक्षणार्थींची जबाबदारी होती की विद्यावेतन वेळेवर तुमचं हजेरी पत्रक वेळेवर आणून देणं आणि ते अपलोड करणं. तर यामुळे जर सप्टेंबर महिन्याची टॅब ओपन होत नसेल तर या अगोदर ती ओपन होती आणि क्लिअर झालेलं आहे सप्टेंबर महिना, ऑक्टोबर महिनासुद्धा त्यामध्ये पाहू शकता सप्टेंबर महिन्याचा विद्यावेतनसुद्धा ह्या 4 ते 5 दिवसामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये कदाचित प्रशिक्षणार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतं. तर अशा पद्धतीने विद्यावेतनाचा प्रश्न 100% मार्गी लागलाय. ज्या ज्या प्रशिक्षणार्थ्यांच्या काही अडचणी आहेत, तर प्रॉब्लेम आहेत, तर त्यांनी स्वतः त्यांच्या स्तरावर वैयक्तिक स्तरावर पूर्ण करून त्यांचं विद्यावेतन त्यांना मिळून जाणार आहे. तर या पद्धतीने सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आपण पाहिल्याच्या पहिल्या जे आहेत आदरणीय तुकाराम बाबा मुंबई या ठिकाणी आहेत. काहीतरी नक्कीच सकारात्मक चर्चा याबाबतची होऊ शकते आणि आपल्याला ती अपडेट लवकरच प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर उद्याचं जे आंदोलन आहे 12 तारखेचं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. 2 ते 3 दिवसामध्ये यशस्वी होण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. जास्त दिवस आंदोलन हे जे आहे आमरण उपोषण हे चालू राहणार नाही, मात्र त्यापेक्षा जास्त दिवस राहिलं तर काळी दिवाळी जी आहे ती त्याच ठिकाणी युवा कार्य प्रशिक्षणार्थी साजरी करणार आहेत. या आंदोलनासंदर्भात किंवा युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या संदर्भातल्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत, बातम्या ज्या आहेत, या दररोज वेळेवर मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.